दिल्लीतील महाराष्ट्र सदनाला पाणीटंचाईचा प्रचंड फटका, मंत्र्यांचे प्रचंड हाल. महाराष्ट्र सदनालाही दिल्लीतील पाणीटंचाईचा फटका बसण्याची मोठी बातमी समोर येत आहे. महाराष्ट्र सदनाला पाणी नसल्याने मंत्र्यांचे देखील हाल होत आहेत. महाराष्ट्र सदनात मंत्र्यांवर आंघोळीसाठी बाटलीबंद पिण्याच्या पाण्याचा वापर करण्याची वेळ आली आहे. त्यामुळे अधिकाऱ्यांच्या भोंगळ कारभारावर आता टीका होत आहे. भारताची राजधानी असलेल्या दिल्लीला गेल्या काही दिवसांपासून पाणी टंचाईला सामोरं जावं लागत आहे. देशात अद्यापही मान्सून दाखल झालेला नाही. त्यामुळे अनेक ठिकाणी भीषण पाणीटंचाई निर्माण झाली आहे. या पाणीटंचाईवर आता चिंता व्यक्त केली जात आहे. असं असताना राजधानी दिल्लीचा एक अजब प्रकार समोर आला आहे. महाराष्ट्रातील मराठी नागरिकांसाठी दिल्लीत महाराष्ट्र सदन बांधण्यात आलं आहे. या महाराष्ट्र सदनामध्ये देशातील नागरिक येतात, ते महाराष्ट्र सदनाला भेट देत असतात. महाराष्ट्रातील अनेक मंत्री, विविध क्षेत्रातील दिग्गज नेते महाराष्ट्र सदनाला दिल्लीत गेल्यावर आवर्जून भेट देत असतात. महाराष्ट्रातील दिग्गज नेते अनेकदा कामानिमित्त महाराष्ट्र सदनाला गेले तर तिथे मुक्कामाला देखील राहतात. अतिशय महत्त्वाच्या अशा महाराष्ट्र सदनाला दिल्लीतील पाणी टंचाईचा फटका बसला आहे. महाराष्ट्र सदनाला पाणी पुरवठा होत नसल्याने इथे असलेल्या अनेक मंत्र्यांना चक्क बाटलीबंद पाण्याने आंघोळ करण्याची वेळ आली आहे. त्यामुळे अनेकांकडून आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. महाराष्ट्र सदनाच्या नव्या इमारतीमधील शौचालयामध्ये देखील पाण्याची व्यवस्था नाही. पाणी न आल्यामुळे अनेकांची इथे गैरसोय होत असल्याची माहिती मिळत आहे. दरम्यान आज बकरी ईद आहे. या बकरी ईदमुळे वरिष्ठ अधिकारी सुट्टीवर आहेत. त्यामुळे महाराष्ट्र सदनाला आलेल्या अतिशय लोकांची गैरसोय होत आहे. अनेक जण बाहेरून पाणी मागवत आहेत. महाराष्ट्र सदनामध्ये सध्या अनेक VIP आहेत. महाराष्ट्र सदनामध्ये बांधकामासाठी इतके पैसे खर्च करण्यात आले आहेत. असं असताना सुद्धा तिथे पाण्याचे नियोजन करण्यात प्रशासन अपयशी ठरल्याचं बघायला मिळत आहे. दरम्यान महाराष्ट्र सदनामध्ये सध्या अनेक VIP देखील आल्याची माहिती मिळत आहे. त्यांना देखील बाहेरून पाणी आणून दिल्याची माहिती मिळत आहे. पिण्याच्या पाण्याच्या मशीनमध्ये देखील काहीच पाणी नाही. महाराष्ट्र सदनामध्ये पाण्याचं नियोजन करणं गरजेचं होतं, कारण देशभरातील आणि महाराष्ट्रातील अतिथी वेगवेगळ्या कामानिमित्ताने महाराष्ट्र सदनामध्ये येत असतात. न्यायाधीश, मंत्री, आमदार, खासदार असे अनेक VIP Maharashtra सदनामध्ये येत असतात. त्यामुळे सदनाच्या अधिकाऱ्यांनी त्वरित यावर लक्ष घालून पाण्याचे नियोजन करावं अशी मागणी अतिथीकडून केली जात आहे. ही मागणी आता कधी पूर्ण केली जाते हे पाहणं फार महत्त्वाचं ठरणार आहे.
कैलासवासी पार्वतीबाई नानजकर मेमोरियल चॅरिटेबल मेडिकल सोसायटी संचलित नानजकर हॉस्पिटल, सोलापुरात प्रथमच मूळव्याध फिशर फिस्चुला लेझर सेंटर. खालील ऑपरेशन अल्पदरात केले जातील. नॉर्मल डिलिव्हरी रुपये 10,000, सिझेरियन रुपये 20,000, मूळव्याध फिशर भगंदर रुपये 18,000, अपेंडिक्स हायड्रोसिल हार्निया रुपये 20,000, गर्भाशय पिशवी काढणे रुपये 25,000. डॉक्टर सौ कल्पना नानजकर, फिजिशियन व सर्जन, दमाणी नगर, सोलापूर. मोबाईल 9850558343. गरजू रुग्णांनी संपर्क साधावा.